चला तर मित्रांनो, आज आपण रशियन भाषेत आपले मत आणि आवडी कशा प्रकारे व्यक्त करायच्या ते शिकूया एका छोट्याशा कथेच्या माध्यमातून. मला आवडते म्हणण्यासाठी रशियनमध्ये म्ने नरावित्स्या असे म्हणतात. Mne nravitsya eta. This translates to "I like this minus." The learner has to fill in the blank. जर तुम्हाला काही आवडत नसेल तर म्ने не нравится असे म्हणा. Mne не нравится эта погода. This translates to "I don't like this weather." आता आपण मत कसे व्यक्त करायचे ते पाहूया. माझ्या मतेसाठी по-моему हा शब्द वापरा. По-моему, этот фильм очень интересный. This translates to "In my opinion, this film is very interesting." जर तुम्हाला काही जास्त पसंत असेल तर я предпочитаю असे म्हणा. Я предпочитаю, comma, то. This translates to "I prefer minus touching." The learner needs to fill in the blank. शेवटी मला वाटते साठी я думаю वापरता येईल. Я думаю, так. This translates to "I think minus o." The learner needs to fill in the blank. आणि आपली कथा इथेच संपते. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. अधिक अशाच रंजक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.